हुपरी येथे खासदार धैर्यशील माने यांचं जल्लोषी स्वागत. हुपरी येथे खासदार धैर्यशील माने यांनी वैयक्तिक भेटीगाठी घेत आपल्या प्रचाराची यंत्रणा गतिमान करण्यासाठी सर्वांच्या भेटी घेण्यासंदर्भात आज हुपरी येथे आले असता त्यांचं हुपरीतील तमाम भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे पदाधिकारी यांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी चांदी असोसिएशन येथे खासदार धैर्यशील माने दादा यांनी संवाद साधत पुढील दिशा ठरवण्यासंदर्भात दादांनी योग्य मार्गदर्शन केलं. यावेळी मराठा समाजाचे सदस्य व नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे कट्टर हिंदुवादी कार्यकर्ते व सोन्या चांदीचे व्यापारी शिवाजी शेटके आबा यांची शोरूमला भेट दिली. अरुणराव गायकवाड यांच्या घरी भेटी दिली असता यावेळी प्रवीण गायकवाड, शाहू गायकवाड, निळकंठराव गायकवाड व नारायण घोरपडे सरकार, धनाजीराव भोसले यांनी दादांचं स्वागत केलं. यानंतर अंबाबाई मंदिर येथे मनसेचे नगरसेवक आणि तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांना यांच्या घरी भेट दिली. यावेळी गणेश मालवेकर, पद्माकर चौगुले, सुहास यादव, रिपब्लिकन जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी खासदार धैर्यशील माने यांचं जल्लोषात स्वागत केलं. वडगाव मार्केट कमिटीचे माजी चेअरमन श्री देवाप्पा मुधाळे यांनी धैर्यशील दादा यांचं आदरातिथ्य स्वागत करत दादांच्या प्रचारामध्ये आघाडी घेण्यासंदर्भात दादांना आश्वासन देण्यात आलं. यावेळी भाजपाचे माजी सरपंच व विद्यमान शहराध्यक्ष श्री सुभाष कागले यांच्या घरी धैर्यशील माने यांनी भेट दिली. ज्येष्ठ उद्योजक अप्पासाहेब निकम व नगरसेवक संजय निकम, मराठा समाजाचे अध्यक्ष रविशंकर चिटणीस यांच्या घरी सर्व मराठा समाजातील कार्यकर्ते व त्यांच्याशी संपर्क साधत त्यांना पुढील दिशेसंदर्भात मार्गदर्शन केलं. आठवले गटाचे राज्य सचिव मंगलरावजी माळगे व जयकुमार माळगे यांच्या घरी भेटी देत त्यांना प्रचारामध्ये आघाडी घेण्यासंदर्भात सांगण्यात आलं. प्रवीण चौगुले यांनी व सुनील साळुंके यांच्या मंडळातील कार्यकर्ते यांचीही दादांनी भेट घेतली. कट्टर समर्थक समजले जाणारे शंकररावजी पाटील SP यांच्या घरी व गावातील प्रतिष्ठित उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र शेट्टी, निरंजन शेट्टे यांच्या घरीही खासदार धैर्यशील दादा यांनी भेट देत त्यांनाही प्रचारामध्ये सक्रिय होण्यासंदर्भात सांगण्यात आलं. युवा उद्योजक व युवा नेतृत्व निशांतराव पोळ यांच्या घरी त्यांच्यातील सर्व नातेवाईक व कार्यक्रम संबंधितांना प्रचारामध्ये सहभागी होण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. यावेळी खासदार माने यांच्या समवेत तालुका अध्यक्ष अजितराव सुतार, ज्येष्ठ नेते महावीर गाठ, तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, शहर प्रमुख नितीनराव गायकवाड, भाजपा शहर प्रमुख सुभाषराव कागले, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मोहनराव वायंगडे, मराठा समाजाचे अध्यक्ष रविशंकर चिटणीस, ज्येष्ठ मराठा समाजाचे मार्गदर्शक दिनकरराव ससे, नेताजीराव निकम, शिवाजीराव शेटके आबा, रोहित शेटे, अरुण गायकवाड, धनाजीराव भोसले, नारायण घोरपडे, प्रवीण गायकवाड व सर्व सरकार मनसे पदाधिकारी पद्माकर चौगुले, सुहास यादव, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, जयकुमार माळगे, निशांतराव पोळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. सागर पाटील.